चला मंडळी, मी आलो होतो आज सकाळ सकाळी नगरला मशीन न्यायला गाडीचं, ट्रकचं. हे बाई MP वाले. हे पहा मंडळी, आता आम्ही उतरू राहिलो घाट. आम्हाला बदला करायचं इथं मशीन ट्रकचं. हे पहा केवढा मोठा आहे घाट.
खंडाळा घाटात.
आम्ही चालू आहे आता खंडाळ्या घाटात.
खंडाळा घाट.
हे पहा केवढा मोठा आहे घाट.
आता जेजुरी गडावरच्या.
चला मंडळी, मी पोहोचलो होतो नगरला. हे पहा नगरचं वातावरण सकाळ सकाळचं पाहू शकता तुम्ही. हे पहा मंडळी, आपल्या इथून चाललं गाडीतून मशीन काढणं हायड्रानं. हे आपलं नवं मशीन इथं द्यायचं आहे आणि आपल्याला याच्याकडून न्यायचं आहे दुसरं मशीन. हे पाहू शकता तुम्ही. मी आलो तिथं इंजन न्यायला, ट्रकचं मशीन न्यायला. हे पहा किती मसनी पडेल. ते मी घेतलं आता मशीन इथून. मी चाललो आता घरी. चला मंडळी, आपण चाललो होतो घरी. घरी जाता आता आपल्याला लागतो घाट. हे पाले मोठा घाट आहे संभाजीनगरला जाता आता घरी. आता आता नगरचा घाट आहे. हे पहा, मी पोहोचलो होतो संभाजीनगरमध्ये. आता इथून मी जाणार आहे घरी, कारण का मी पुढची व्हिडिओ शूटिंग घ्यायला माझ्या मोबाईलमध्ये नाही चार्जिंग, तर इथूनच व्हिडिओ बनवणार आहे मी आज.